दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस रोजी अंबरनाथ इथे राहणारी महिला शर्मिला शुक्ला ही पोलिस स्टेशन आली आणि तिने माहिती दिली की आ, ती कल्याण बस स्थानकावर उतरली असताना त्याच्यासोबत तिचे चार मुलं होते परंतु अज्ञात काही विस्मानने त्या दो त्यातील दोन मुलांना फूस लावून पळून नेले आहे दोन्ही पळून गेलेले मुलं हे अल्पवयीन होते एकाचं वय नऊ वर्ष होतं एकाचं वर्ष सहा वर्ष होतं आणि आपल्याला माहिती आहे की अल्पवयीन असल्यामुळं आता मान्य पोलीस आयुक्तांनी अल्पवयीन मुलांचे जे प्रकार आहेत ते गंभीरतेने घ्यायचे सांगितले होते म्हणून आम्ही तात्काळ त्या संदर्भात गुन्हा नोंदवून गुन्हा नोंदवला आणि आमचे गुन्हे शोध पथकाचे आणि पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी हे तपासकामी लावले आमचा तपास हा अविरत चालू होता जवळजवळ नव्वदच्या नव्वद ठिकाणचे आम्ही सी सी टी व्ही फुटेज चेक केले आमचा तपास हा आरोपीच्या दिशेने चालू होता परंतु त्यात जे पळून नेलेले जे मुलं होते त्यातल्या त्या एक मुलाला त्याच्या वडील आमच्या ताब्यात असताना त्याच्या वडिलाला फोन आला की आम्ही चारोळी फाटा या ठिकाणी आहोत तर आम्ही मग त्या ठिकाणच्या लोकल नागरिकांना संपर्क साधून त्यांना ताब्यात घेण्या विनंती केल्या असता त्या ते नागरिकांनी आरोपीसह त्या मुलांना ताब्यात घेतले आणि कासा पोलीस स्टेशन या ठिकाणी जमा केले मग आमचं त्यान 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 त्यानंतर डी बी पथक जाऊन त्यांना आरोपीसह ताब्यात घेऊन आलं आणि आता आम्ही त्या आरोपींना या गुन्ह्यात अटक करून कोर्टासमोर सादर केले असतात त्यांना दोन दिवसाची पोलीस पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे आरोपी हे नामवंत गुन्हेगार आहेत सांगली जिल्ह्यात त्यांचे त्यांच्यावरती चोरीच्या गुन्ह्याची नोंद आहे आणि बहुतेक ते या मुलांना भविष्यामध्ये चोरी करण्याच्या उद्देशानेच नेले असावे असे आमची तपासादेशपन्न होत आहे तर त्याप्रमाणे आम्ही गुन्ह्यात कलमात गुन्ह्याच्या कलमात वाढ करून त्याप्रमाणे कारवाई केलेली आहे हा आरोपीमध्ये दोन महिला आहेत त्यांच्या त्यांचाही क्रिमिनल रेकॉर्ड आहे